नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. दिवाळीपूर्वीच राज्यात सात मोठे निर्णय, सर्वांना खुशखबर, पाच सप्टेंबर पासून लागू. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, राज्यात राष्ट्रपती राजवट लागणार नाही या दृष्टीने सव्वीस नोव्हेंबर पूर्वी सरकार स्थापन होणे जरुरी आहे. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता जाहीर होऊन दिवाळीनंतर तीन नोव्हेंबर नंतर मतदान शक्य आहे. पण निवडणूक आयोगाकडून अद्याप राज्यातील विधानसभेच्या कार्यक्रमाची प्रतीक्षाच आहे. तत्पूर्वी मतदान यादी अंतिम करण्यात आली आहे. याशिवाय ई व्ही एमची प्रथमस्तरीय तपासणी देखील पूर्ण करण्यात आली आहे. त्यामुळे राज्यात विधानसभेचे मतदान तीन नोव्हेंबरला पार पडू शकते. त्यानंतरची मोठी बातमी बघा, लाडक्या बहिणीनंतर आता लाडक्या भावांना देखील राज्य सरकारने गुड न्यूज दिली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून आता लाडक्या भावांच्या खात्यात पैसे पाठवण्याची सरकारने तयारी केली असून त्याची तारीख देखील निश्चित करण्यात आली आहे. शासनाच्या निर्णयानुसार पहिल्या टप्प्यामध्ये जुलै आणि ऑगस्टमध्ये रुजू झालेल्या युवांना डीबीटीद्वारे विद्यावेतन दहा सप्टेंबरपर्यंत त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर मिळणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, राज्यभरात लाल परीला ब्रेक लागल्यामुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. वेतनवाढीच्या मुद्द्यासह अनेक मागण्यांसाठी एस टी कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्मचाऱ्यांना हे आंदोलन मागे घेण्याचे आवाहन केलं आहे. कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक तोडगा काढण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. त्यानंतरची मोठी बातमी बघा, पेट्रोल डिझेलच्या किमती गगनाला भिडलेल्या आहेत, पण आता पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये पुढच्या महिन्यात दिलासा मिळण्याची शक्यता आहे. महागाईची झळ सोसत असलेल्या सर्वसामान्यांना ऑक्टोबरमध्ये दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ऑक्टोबरमध्ये कच्च्या तेलाच्या किमती झपाट्यानं खाली येऊ शकतात असं बोललं जात आहे. जगातील सर्वात मोठ्या कच्च्या तेल उत्पादक देशांपैकी एक असलेला सौदी अरेबिया आशियामध्ये विकल्या जाणाऱ्या कच्च्या तेलाच्या जवळपास सर्व श्रेणींच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेऊ शकतो. त्यानंतरची मोठी बातमी बघा, राज्यात अनुकंपा तत्वावरील प्राथमिक शिक्षक नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा लागू करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. त्यामुळे अन-, अनुकंपावरील या शिक्षकांनी तीन वर्षात ही पात्रता सिद्ध न केल्यास त्यांची सेवा आता समाप्त करण्यात येणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, पश्चिम बंगालमध्ये ममता सरकारने महिला अत्याचारासंदर्भाने विधानसभा सभागृहात अँटी रेप बिल मंजूर करण्यात आलं आहे. या नव्या कायद्यानुसार छत्तीस दिवसात बलात्काराच्या गुन्ह्यातील तपास पूर्ण होणार आहे. तर पीडित महिलेचा मृत्यू झाल्यास किंवा ती कोमात गेल्यास दहा दिवसात दोषींना फाशी देण्याची तरतूद पश्चिम बंगालमधील या अँटी रेप विधेयकामध्ये करण्यात आली आहे. त्यामुळे महिलांवरील अत्याचारांच्या घटनाबाबत मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी मोठं पाऊल उचलल्याचं दिसून येतं. त्यानंतरची मोठी बातमी बघा. केंद्र सरकार देशातील गरजूंना रेशन कार्डद्वारे मोफत रेशन देते. यामध्ये शिधापत्रिका धारकांना मोफत तांदूळ दिला जातो. मात्र त्यात मोठा बदल करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. मोफत तांदूळ देण्याऐवजी आता इतर नऊ जीवनावश्यक वस्तू देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. यामध्ये गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाल्यांचा समावेश आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. राज्यातील पोलीस पाटील यांच्या प्रलंबित चार महिन्यांच्या मानधनाचा विषय मार्गी लावण्यासाठी येत्या दोन सप्टेंबर रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी दिली. तसेच सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्षे करण्याच्या मागणीबाबतही राज्य शासन सकारात्मक निर्णय घेईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. त्यानंतर दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. जी ई ईची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अभ्यासासाठी वेळ मिळावा. ज्या विद्यार्थ्यांना इयत्ता बारावीत कमी गुण मिळालेल्यांना श्रेणी सुधारण्याची संधी मिळावी. पुढील शिक्षणाच्या प्रवेशासाठी कोणतीही अडचण येऊ नये म्हणून आगामी परीक्षा नेहमीपेक्षा दहा दिवस अगोदर घेण्याचा निर्णय बोर्डाने घेतला आहे. त्यावर तेवीस ऑगस्टपर्यंत हरकती सूचना मागवल्या होत्या. अंदाजे दहा हजारापर्यंत हरकती प्राप्त झाल्या असून बोर्डाकडून पुढील दहा दिवसांमध्ये वेळापत्रक अंतिम केले जाणार आहे. तूर्तास बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च तर दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या काळात घेण्याचे नियोजित आहे.